Hello friend, Sandeep sir अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण लसावी मसावी यामध्ये भाग दुसरा पाहणार आहोत. बघा, या आधीचा भाग तुम्ही पाहिला नसेल तर मित्रांनो जाऊन पाहून यायचे बघा. ओके, हां, चला तर सुरुवात करूया मित्रांनो आपण आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. तर पहिला या ठिकाणी बघा लसावी मसावी या चॅप्टर मधील आपला दिवस दुसरा आहे. ओके, हा, चला तर करूया बघा सुरुवात. मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक 11 दिलेला आहे बघा. 7/9, 14/15, 7/10चा महत्तम सामायिक विभाजक किती असेल? आता महत्तम सामायिक विभाजक म्हणजे सांगितलं मित्रांनो तुम्हाला बघा, महत्तमचा म पाहिजे, सामायिकचा सा आणि विभाजकचा वी, म्हणून याला म सा वी असे म्हटल्या जाते, बरोबर. आता याचा महत्तम सामायिक विभाजक अपूर्णांकांचा, आता अपूर्णांकाचा जर तुम्ही मसावी काढतात मित्रांनो, त्या ठिकाणी लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला मसावी काढायचा असेल, लक्षात घ्यायचं बघा, जेव्हाही अपूर्णांकांचा मसावी काढायचा असेल तेव्हा मित्रांनो अंशांचा मसावी आणि छेदाचा लसावी काढायला विसरायचा नाही, बस एवढं लक्षात ठेवायचं. अंशांचा करायचा मसावी आणि छेदांचा करायचा लसावी, जेव्हा मसावी काढत असेल तेव्हा, बरोबर. आणि मित्रांनो जेव्हा तुम्हाला जर लसावी काढायचा असेल, ओके, लसावी काढायचा असेल तेव्हा काय करायचं मित्रांनो, तर अंशांचा लसावी काढायचा, छेदाचा मसावी काढायचा, बस एवढं लक्षात ठेवा. म्हणजे मसावी काढायचा असेल तर अंशाचा मसावी, लसावी काढायचा असेल तर अंशाचा लसावी, बरोबर. चला तर आता याचा उपयोग करूया. म्हणजेच इथे बघा वरच्यांचा काय करावं लागेल मित्रांनो आपल्याला, पहिले मसावी म्हणजे मग 7, 14 आणि 7 याचा जर मसावी केला बघा, एकाने भाग जातो, 7 1 7, 7 दुने 14 आणि 7 1 7, सॉरी 1 7, बरोबर. पुन्हा एकाने भाग जात नाही, म्हणजेच तुम्हाला 7 1 7, ओके, या ठिकाणी 7 1 7. तर तुमचा मसावी मिळाला किती, मसावी मिळतो या ठिकाणी 7, ओके, मसावी मिळाला 7. आता पाहिजे लसावी कोणाचा, तर तो छेदाचा पाहिजे. मग छेदाचा लसावी म्हणजेच बघा 9, 15 आणि 10 यांचा लसावी म्हणजे बघा कितीने भाग जातो, 5ने देऊया पहिले, हा 9 जसाचा तसा, 5 त्रिक 15, 5 दुने 10, परत 3ने देऊया बघा, 3 त्रिक 9, 3 1 3 आणि हा 2, चला तर आता यांचा गुणाकार बघा काय करायचं आहे, 3 दुने 6, साइन त्रिक 18, 18 पाचा झाला मित्रांनो 90, म्हणजे तुमचा लसावी मिळतो बघा किती लसावी आहे या ठिकाणी 90. ओके, मग आता तुमचा अपूर्णांक मसावी काढायचा आहे, म्हणजे अंशांचा मसावी छेदाचा लसावी, तुमचे आन्सर असणार 7/90. किती असले पाहिजे 7/90. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके, क्लिअर मित्रांनो, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. चला बघा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मित्रांनो 9/10, 12/25, 18/35, 21/40 चा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? यांचा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे बघा मित्रांनो. ओके, चला पाहूया. बघा तुम्ही सोडवताय मित्रांनो, चला बघा तुमची वेळ सुरू होते बघा, आता ट्राय करा बघा, पाहूया किती विद्यार्थी सोडवू शकतात. काय हरकत नाही बघा, तुम्हालाही वेळ दिला पाहिजे, तुम्हीही आन्सर करायला पाहिजे मित्रांनो. ओके, पेन आणि पेपर आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे तुम्ही सोबत ठेवायचे, जेणेकरून बघा काही अवघड प्रश्न असतील ते आपण नक्की सोडवणार, पण काही प्रश्न मित्रांनो जर सेम येतात तर ती तुम्ही सोडवली पाहिजे, प्रयत्न देखील केला पाहिजे, काय हरकत नाही. ओके, हा चला फटाफट आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला कळेल की तुम्ही 30 सेकंदामध्ये आन्सर करू पावतायत की नाही. डन. चला बघा आता मित्रांनो पहा, महत्तम सामायिक विभाजक म्हणजे पहिले वरच्यांचा मसावी 9, 12, 18 आणि 21 यांचा मसावी, बरोबर. बघा मसावी 3ने भाग जातो का, 3ने जातो बघा, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 सक 18, 3 7 21, 7 आला, मूळ संख्या आली, म्हणजेच मित्रांनो पुढे जायची गरज नाही, लक्षात ठेवायचे मूळ संख्या जेव्हा येते तेव्हा मसावी मिळणार तुम्हाला या ठिकाणी 3. आता चला छेदाचा लसावी, छेदात बघा काय आहे 10 आहेत. ओके 10, नंतर 25, 35 आणि 40. चला तर यांना भाग द्या आता बघा, 5ने जातो, यस, 5 दुने 10, 5 5 25, 5 7 35, 5 48. लसावी आहे, एकापेक्षा जास्त संख्येंना भाग जातो, देऊन टाकायचं. बघा 2ने जातोय, बे एक बे, हा 5 जसा तसा 7 जसा तसा, बे चोक 20, सॉरी बे चोक 8, 20 म्हणतो. चला बघा आता पुढे यांचा गुणाकार बघा मित्रांनो काय होणार, 5 चोक 20, 20 7 1 20 गुणिला 7, 7 दुने 14, तो 0 गुणिला परत इकडे 5 दुने 10, या दोघांचा गुणाकार होणार मित्रांनो 1400, म्हणजे हा आहे तुमचा लसावी. लसावी मिळतोय बघा किती, तर 1400 आणि मसावी आहे 3, म्हणजे आन्सर पाहिजे 3/1400. छान, आन्सर येणार बघा किती, 3/1400. क्लिअर आहे?
Okay, yes, very good, clear मित्रांनो, क्लिअर, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न या. पुढचा प्रश्न, तीन संख्या 1 2 3च्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 12 आहे. या संख्या आहेत, तर त्या संख्या कोणत्या असणार आहेत? चला फटाफट आन्सर करायचं आहे मित्रांनो. त्या संख्या कोणत्या असल्या पाहिजे बघा. तीन संख्या 1 2 3च्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 12 आहे. या संख्या आहेत, त्या संख्या कोणत्या असल्या पाहिजे? चला फटाफट प्रयत्न करायचा मित्रांनो प्रत्येकाने. टाइम संपलाय बघा. तर मित्रांनो तीन संख्या प्रमाणात आहेत, 1 2 3च्या प्रमाणात आहेत, बरोबर मध्ये आहेत आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 12 आहे. आता मित्रांनो 12 हा जर मसावी असेल ना, तुम्हाला त्या संख्या पाहिजेत, सरळ सरळ बघा या 12ने गुणून घ्यायचा एकाला. पहिली संख्या 1 गुणिला 12, पहिली संख्या 12 1 12. नंतर दुसरी संख्या पाहिजे 2 गुणिला पुन्हा 12, मसावीने गुणून घ्यायचं फक्त, 12 दुने 24. तिसरी संख्या पाहिजे 3 गुणिला 12, 12 त्रिक झाला बघा 36. डन. ह्या त्या तीन संख्या मित्रांनो 12, 24 आणि 36. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके आहे मित्रांनो, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न 105, 165, 285, 1365चा महत्तम सामायिक विभाजक काय असेल? चला फटाफट या प्रश्नाचा आन्सर, महत्तम सामायिक विभाजक काय असला पाहिजे बघा. चला फटाफट आन्सर करायचा आहे. 105, 165, 285, 1365चा महत्तम सामायिक विभाजक काय असेल? चला टाइम संपलेला आहे बघा. बघा मित्रांनो आता इथे सरळ सरळ मसावी काढायचा आहे, यांचा भाग द्यायचा आपल्याला. बघा 105 नंतर 165, 285 आणि 1365. चला पाचाने भाग जाणार ना, देऊया बघा. 5 दुने 10, 5 1 5, 5 त्रिक 15, उरले 1, 5 त्रिक 15. इथे 5 5 5 25 उरला 3, 5 7 35. इकडे बघा 5 2 10 उरतात 3, 5 7 35 उरतोय 1, 5 5 त्रिक 15. ओके, चला आता बघा पूर्ण सर्व संख्यांना कोणत्या बघा 2 आणि 1 3 3 3 7 5 12 7 5 12, 3 आने भाग जाईल बघा मित्रांनो, 3 आने द्या, 3 7 21, 11 त्रिक 33, 3 1 3 उरले 2, 3 नम होणार तुमचा 27, परत 3 नम 27, 3 1 3. आता बघा मित्रांनो मूळ संख्या आली बघा 11 मुळे 7 मुळे 19 मुळे, विषय संपवा बघा. यांचा गुणाकार 5 गुणिला 3, 5 त्रिक 15, म्हणजे तुमचा मसावी या ठिकाणी मिळणार तुम्हाला 15. Option number D. Okay, option number D बरोबर असणार आहे मित्रांनो. या प्रकारे तुम्ही याही प्रश्नाला सोडवून घेणार. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न कोणता आहे? 0 आणि 6चा महत्तम सामायिक विभाजक किती आहे? 0 आणि 6चा महत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? मित्रांनो लक्षात घ्या, आता हा असा प्रश्न आहे की याच्यामध्ये 0 आहे. जर मित्रांनो शून्यासोबत अशी कोणतीही संख्या जर येत असेल, तुम्हाला त्याचा महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी काढायचा सांगितला तर सरळ सरळ मित्रांनो याचं आन्सर अनिश्चित असतंय, अजून ते काढताच येत नाही मित्रांनो, किंवा सांगता येत नाही, किंवा यापैकी नाही म्हणा. ओके, अनिश्चित असेल, बरोबर, सांगता येत नाही या प्रमाणात ते असणार मित्रांनो. क्लिअर? ओके, तर ऑप्शन नंबर डी बरोबर असेल. लक्षात घ्यायचं केव्हा, जेव्हा त्याच्यासोबत 0 असेल तेव्हा. चला बघा पुढे, दोन संख्या 5 6च्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 4 आहे, तर त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? चला फटाफट या प्रश्नाचा आन्सर करा. दोन संख्या 5 6च्या गुणोत्तरामध्ये आहे आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 4 आहे, तर त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे? चला फटाफट आन्सर करायचा आहे. टाइम संपलेला आहे. चला पाहूया. बघा दोन संख्या 5 6च्या प्रमाणात आहेत, बरोबर, 5 6च्या प्रमाणात आहेत, आता मध्ये आहेत आणि त्यांचा महत्तम सामायिक विभाजक 4 आहेत. म्हणजे मित्रांनो आपण त्या दोन संख्या काढू शकतो बघा कशा, तर याला गुणून यांचा गुणाकार बघा मसावीने गुणायचंय, 4 गुणिला 5, 4 5 20 पहिली संख्या, नंतर 6 गुणिला 4, 6 चौक 24 ही दुसरी संख्या, त्या दोन संख्या मिळाल्या 20 आणि 24, तर त्यांचा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? यांचा लसावी काढायचा, बस लसावी काढा बघा, 20 आणि 24 यांचा लसावी मित्रांनो किती मिळायला पाहिजे बघा, 4ने भाग जातो, 4 पंचे 20, 4 सक 24, परत भाग जात नाही, म्हणजेच बघा गुणाकार 4 गुणिला 5 गुणिला 6 काय होणार बघा, 4 पंचे 20, 20 सक 120 हा झाला बघा मित्रांनो त्यांचा लसावी. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. अशी प्रश्न तुम्हाला रेल्वेसाठी मित्रांनो येतात, हमखास येतातच. Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. 8, 9, 12, 15, 20, 25 चा लघुत्तम सामायिक विभाजक किती असणार पाहिजे किंवा किती असणार? चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर. लघुत्तम सामायिक विभाजक किती असणार मित्रांनो या संख्येचा? चला फटाफट आन्सर करायचंय बघा. लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे फटाफट सांगायचंय. टाइम संपलेला आहे बघा. ओके, टाइम संपलाय बघा. तर मित्रांनो 8, 9, 12, 15, 20 आणि 25 चा लघुत्तम सामायिक विभाजक. आता लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजेच काय मित्रांनो, ल सा we. Okay, राहील लक्षात मित्रांनो, त्याला लघुत्तमचा ल, सामायिकचा सा आणि विभाजकचा वी, ल सा we. Okay, आता लसावी काढूया यांचा बघा, 8, 9, 12, 15, 20 आणि 25. मित्रांनो यात मसावी सारखं नसणार की सर्वांना भाग जातो तरच द्यायचा, यात एकापेक्षा जास्त संख्यांना भाग जात असेल तर द्यावा लागतो, बरोबर बरोबर. ओके, चला तर पहिले भाग देऊया मित्रांनो आपण 5ने देऊया बघा. याला नाही जात जसाचा तसा, याला नाही जात जसाचा तसा, याला पण नाही जात जसाचा तसा. बघा 5 त्रिक 15 याला जातो, 5 चोक 20 आणि 5 5 25 झाला. क्लिअर. आता बघा मित्रांनो 3ने देऊया बघा, 3ने याला नाही जात बघा, याला जातो 3 त्रिक 9, 3 चोक 12, 3 1 3, 4 जसाचा तसा, 5 पण जसाचा तसा. आता मित्रांनो 4ने देऊया, 4 दुने 8, हा 3, 4 1 4, हा 4 1 4, हा 5 1 5. आता बघा भाग जाणे थांबलंय मित्रांनो. आता गुणाकार करून घ्या बघा काय होणार बघा, 5 त्रिक 15, 15 चोक 60, म्हणजे इकडचे झाले मित्रांनो 60 गुणिला बघा इकडे 5 त्रिक 15, 15 दुने 30, हा 30 यांचा गुणाकार करा, 3 सक 18 आणि हे 2 0, म्हणजे आन्सर येणार बघा किती, 1800. किती येणार आन्सर, 1800. तर ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके आहे 1800, तर ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर ना मित्रांनो? Okay, all clear, very good. चला बघा पुढचा प्रश्न.
24 36 40चा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? चला लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे, फटाफट याचा आन्सर. 24 36 40चा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? प्रत्येकाने पेन पेपर सोबत घ्यायचं मित्रांनो, कारण प्रयत्न नक्की करायचे. बघा प्रयत्न करत चला, नसतंच व्हिडिओ पाहून मित्रांनो क्लिअर होणार नाही, हे देखील लक्षात ठेवत चला मित्रांनो. फक्तच व्हिडिओ पाहून क्लिअरिटी मिळणार नाही. चला टाइम संपलेला आहे बघा. तर बघा मित्रांनो 24 36 40, 24 36 आणि असणार बघा 40. चाराने भाग जातो का सर्वांना? जातो बघा. 4 सक, चला हा 4 सक 24, 4 नम 36, 4 10 40. पुन्हा 3 जातो, देऊया बघा. 3 दुने 6, 3 त्रिक 9, हा 10, 2ने जातो, बे एक बे, बे पंचे 10, आता जात नाही. ओके बघा 4 त्रिक 12, 12 दुने 24, हा इकडचा 24 गुणिला 5 त्रिक 15, बघा गुणाकार करा, 15 चोक 60 0 अच्चाला 6, 15 दुने 30 आणि 6 झाला 36. आन्सर आहे बघा किती, 360. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे 80, 360. ओके 18 बरोबर 360, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके आहे, डन, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, चला पाहूया बघा, चला पाहूया. 22 54 108 135 198. तर बघा भाग देऊया बघा दोनाने, बे एक बे एक बे, बे दुने 4 उरला एक, बे साती 14, बे पंचे 10, बे चोक 8, बे सक 12 उरला 1, बे इथे नाही जाणार, इथे बेन्नम 18 उरला 1, बेन्नम 18. परत मित्रांनो नवाने जाणार बघा, हा जसाचा तसा, 9 त्रिक 27, 9 सक 54, 9 1 9 उरले बघा 4, 9 45, 9 5 45, इकडे 9 1 9, 9 1 9. पुन्हा बघा 11ने जातोय, 11 1 11, हा 3, हा 6, हा 15, हा 11 1 11. परत बघा 3ने जातो, 3 1 3, 3 दुने 6, 3 5 15. ओके एवढंच आहे, या ठिकाणी काहीतरी गडबड आहे बघ. ओके झालाय बघा क्लिअर. चला आता बघा इथे 11 9 99, 3 दुने 6, ओके, हा 3 दुने 6, नमसक 54 6 आजच्याला 5, नमसक 54 आणि 5 झाले बघा 59, गुणिला इकडे किती 5 दुने 10, म्हणजे हा होणार 5 9 40. डन. आन्सर येणार बघा किती, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे मित्रांनो. ओके आहे, क्लिअर ना मित्रांनो सर्वांना? Okay, very good. चला बघा पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न मित्रांनो 148 आणि 185चा लघुत्तम सामायिक विभाजक किती होईल? लघुत्तम सामायिक विभाजक किती असला पाहिजे बघा. चला फटाफट आन्सर करा. ओके, चला फटाफट आन्सर करायचा आहे मित्रांनो. चला तर फटाफट आन्सर करायचं मित्रांनो. वही पेन सोबत घेऊन बसायचं बघा, जेणेकरून तुमचे आन्सर फास्ट येणार बघा. ओके, चला टाइम संपलेला आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी सांगितलंय 148 185 चा लघुत्तम सामायिक विभाजक किती. आता मित्रांनो बघा इथे दोघांपैकी कोणत्या संख्येला भाग जात नाही. मग ह्या वेळेला मित्रांनो एक अशी विषम संख्या असते मोठी, ती संख्या आपल्याला शोधावे लागते बघा. तर बघा मित्रांनो काय करायचं, तर फक्त या संख्येला भाग द्यायचा बघा. 148 भागीला बघा शॉर्टकट भागता येईल, बे साती 14, बे चोक 8, परत याला 2 बे त्रिक 6, उरला 1, बे साती 14, 37ला भाग जात नाही. परत इथे 185 याला पण भाग द्या बघा, 5ने जातो, 5 त्रिक 15, उरले 3, 5 7 35, बरोबर एवढेच जातात बघा भाग. ओके, मग आता काय करायचंय, सरळ हा 2 2 37 कॉमन जे आहेत दोघांमध्ये ते बघा, ते दोघं कॉमन आहेत ना दोघांमध्ये सेम बघा उरलेले, म्हणजे हा होणार 37 1 37 आणि हा पण होणार 37 1 37. क्लिअर. मग आता बघा दोघांमध्ये सारखी असणारी संख्या 37, त्यातली एकच घ्यायची. आता हा 2 इकडे इकडे नाहीये म्हणजे तो सिंगल घ्यायचा आहे. पुन्हा हा 2 इकडे आहे इकडे नाहीये म्हणजे तो पण घ्यावा लागेल, आणि हा 5 आहे म्हणजे तो पण घ्यावा लागणार. बस एवढं करायचंय, यांचा गुणाकार तुमचा आन्सर असेल. बस याच्यात लक्षात ठेवा, जे दोघांकडे आहेत ना त्यापैकी एकच घ्यायचा आहे आणि मग बाकी सर्व घ्यायचे. जे दोन्हीकडे सारखे असतील त्यांच्यातला एकच घ्यायचा आणि जे नसतील सारखे ते पेशल पेशल घ्यायचे असतील बघा. मग आता इथे बघा 5 दुने 10, 10 दुने 20, 20 गुणिला 37 म्हणजेच मित्रांनो 37 दुने झाला 74 आणि तो 0 म्हणजे आन्सर असणार तुमचे 740. आन्सर किती असेल मित्रांनो 740. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे.
ओके, क्लिअर मित्रांनो, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके आहे, ओके डन. चला तर मित्रांनो बघा या ठिकाणी आपले आजच्या या सेशनमधील जी 10 उदाहरणे घेतली होती ती कंप्लीट झालेली आहे. आजची उदाहरण मित्रांनो तुम्हाला कसे वाटले बघा कमेंट सेशनमध्ये कळवायचं आहे. आवडलं तर लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचं. ओके फ्रेंड्स, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.